आरव जाधव याचा 10वा वाढदिवस आणि श्रद्धा गायकवाड यांचा सत्कार सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला.
विजापूर रोड 1 नंबर वसाहतीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आरव जाधव याच्या 10व्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्याला शुभाशीर्वाद दिले. याचबरोबर यशोधरा हॉस्पिटलमधील GNM nursing course चांगली गुणवत्ता मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल श्रद्धा गायकवाड यांचा ॲडव्होकेट शांतवीर महिंद्रकर, ॲडव्होकेट वैशाली महिंद्रकर, टकारी समाज उपाध्यक्ष पांडुरंग जाधव, निवृत्त पोलीस निरीक्षक येसुनाथ वनमारे, टकारी समाज जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी जाधव यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रोहित वनमारे, बस्सू गायकवाड, राजू गायकवाड, सुनैना गायकवाड, श्रिया गायकवाड, साई जाधव, आराध्या जाधव, श्रद्धा गायकवाड, सारिका गायकवाड, सुनंदा जाधव, रुचिता गायकवाड, प्रज्वल गायकवाड, अनुजा बेडगे, धनश्री बेडगे, दीपाली पाचंगे, सोनाली सोलनकर, वैभवी गायकवाड, यल्लूबाई जाधव, मरुबाई गायकवाड, निर्मला गायकवाड, सिंधुबाई गायकवाड, रितेश जाधव आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी श्रद्धा गायकवाड यांच्या यशाबद्दल मनापासून कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.